ठीक. रिझन्स दिले तर लक्षात ठेवा.
वीणा.
आणि एक्सक्युजेस दिले. Get it done and let me.
Okay okay. बंद कर, बंद कर. Okay okay.
नमस्कार, मी prapti redkar, म्हणजेच savlyachi janu savli या मालिकेतली तुमच्या सर्वांची लाडकी सावली. तर आत्ता आम्ही जो सीन शूट केला आहे, खरं तर मला धावपळीचे सीन खूप आवडतात, असे पडायचे वगैरे सीन्स खूप आवडतात. त्यामुळे हा जो अख्खा सिक्वेन्स आहे तो 2 दिवसापासून चालू आहे. आणि मी स्पेशली, मी आणि माझा जो लहान भाऊ दाखवला आहे अप्पू, आम्ही दोघं खूप एन्जॉय करतो आहे, कारण आम्हाला इथे धावायचं आहे, तिथे धावायचं आहे, इथे धावायचं आहे, त्यामुळे खूप एन्जॉय करतो आहे आम्ही. आणि कोणतेही सीन शूट करताना असं प्रेशर येत नाही की आता हे कसं करणार, किंवा कोणताही नवीन सीन आला ज्याचा अर्थ आम्हाला कळत नाही आहे, किंवा आता इथे रिॲक्शन कसे द्यायचे, तर असं प्रेशर फील नाही होत, कारण अख्खी टीम जी आहे ती खूप सपोर्टिव्ह आहेत. आमचे डिरेक्टर खूप छान प्रकारे हँडल करतात, आम्हाला टॉलरेट करतात.
हा, रोलिंग, ॲक्शन, लुक, पळ.
जाऊ.
हा.
बट आता जसा तुम्ही तो सीन बघितला असाल तर त्यात खरं तर जी तिलोत्तमा मेहेंदळे आहे, म्हणजे रूपम कॉस्मेटिक्सची मालकीन, तर ती चालत येते आणि तिला लपून आम्हाला कुठेतरी जागा शोधायची आहे जायला, म्हणून आम्ही रँडम रूममध्ये घुसतो. आणि बरं ते रूम कोणाचा आहे यासाठी तुम्हाला सिरियल बघावी लागेल, कारण ह्यापुढे I am sure की तुम्हाला नक्की हसायला येणार आहे, कारण फनी सीन्स आहेत आणि ती रूम कोणत्या तरी खास माणसाची आहे जे मी सांगणार नाही आहे, तुम्हाला सिरियल नक्की बघावी लागेल.
बघ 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 बघ, वीणा निघाली, वीणा निघाली, इकडे गेली आकाश. हा गेली. बघा एकमेकाकडे. तेवढ्यात तुझ्याकडे देते, तुझ्याकडे देते, काय करू?
ओके. बाहेर ये. हा, ती तिकडून येते, तिकडून येते वाटतंय. आवाज येतो तुम्हाला चपलांचा. लपा लपा, हा लपा. आणि ते तिकडून समोर आली, समोर जाते जाते जाते. बघा एकमेकाकडे. हा, आणि गेली. हा, वर येण्यापासून हे अप्पू.
तर तुम्हाला अजून ट्विस्ट आणि फनी मोमेंट्स बघायचे असतील तर पाहायला विसरू नका savlyachi janu savli रोज संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या zee marathi. आणि एक मिनिट, kothare vision या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.